मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे प्रतिनिधी आणि माझा मोबाईल नंबर आहे 9923507412. आपण पिंपळखुटा या गावी आलेलो आहोत आणि पिंपळखुटा या गावचे शेतकरी शेतात आहे. शेतकऱ्याचा संत्रा आहे. संत्रा भरपूर असं लागवड केलेली आहे भाऊचा. किती आहे संत्र्याचे झाडं ते आपण भाऊंकडून जाणून घेऊ, भाऊचा परिचय पण घेऊ. पण सर्वप्रथम मी सांगतोय की भाऊची आणि माझी एक महिन्याआधी भेट झाली होती आणि एक महिन्याआधी मी भाऊंना आपलं सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं दोन प्रोडक्टबद्दल माहिती दिली आणि ते दोन प्रोडक्ट भाऊनं इथे संत्र्याला ड्रिंचिंग केलेली आहे. त्याचं नाव आहे न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटा. ते प्रोडक्ट इथंच पडले आहेत. 5-5 लिटरच्या कॅना भाऊने सोडलेल्या आहे. 10 लिटर न्यूट्रीटॉप आणि 10 लिटर कार्बोविटा आहे ना? एक मिनटं, औषधं दाखवा, इथे बाजूला आहे. हे आहेत ते औषधं, न्यूट्रीटॉप, कार्बोविटा. 10 लिटर न्यूट्रीटॉप आणि 10 लिटर कार्बोविटा भाऊने इथे सोडलेला आहे. 9 एकर या संत्र्यावर या दोन प्रोडक्टचे कशा प्रकारे रिझल्ट भाऊंना मिळाले ते आपण भाऊंकडून जाणू. पहिले भाऊचा परिचय घेऊ आणि आपण रिझल्ट कसे मिळाले ते बघू पण. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव मयूर दादाराव धोटे, राहणार पिंपळखुटा, जिल्हा वाशिम, तालुका मंगरुळपीर.
मोबाईल नंबर सांगा.
9527976410.
बरं भाऊ, आपलं जो सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटा हे दोन प्रोडक्ट तुम्ही इथे सोडले, तर तुम्ही ते कशासाठी सोडले आणि तुम्हाला कसे रिझल्ट मिळाले ते 2 मिनटं तुम्ही सांगा.
पहिल्यांदा तर संत्र्यामध्ये नवती निघत नव्हती.
नवती निघत नव्हती.
नाही. जेव्हापासून आपण कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉप सोडलं, त्यानंतरपासून 15 दिवस झाले सोडायला.
15 दिवस झाले.
हो, एक न एका झाडानं पूर्ण नवती घेतलेली आहे.
खूप छान रिझल्ट तुम्हाला मिळाले.
हो.
आणि नवतीवरती ग्रीनरी पण खूप छान आहे.
ग्रीनरी पण खूप छान आहे. याच्या अगोदर आपण खत व्यवस्थापन सुद्धा केलं होतं, पण त्या खत पाण्यावरही सुद्धा नवती झाडांनी घेतली नाही. हे सोडल्याच्या नंतर भरपूर, म्हणजे आता दाखवून द्या तुम्ही.
बरं बरं. किती एकर संत्रा आहे तुमचा?
हा 9 एकर आहे.
किती झाडं आहेत टोटल?
टोटल 962.
962 झाडं आहेत भाऊचे आणि या झाडाला न्यूट्रीटॉप कार्बोविटा भाऊने सोडलेला आहे. भाऊचं म्हणणं आहे या झाडाला नवती निघत नव्हती. किती वर्षाचे झाडं आहेत भाऊ हे?
याला झाले तर 14 वर्ष.
14 वर्षाचे झाड आहेत भाऊचे आणि या सीझनमध्ये संत्रा फुटलेला नव्हता भाऊचा आणि भाऊनं नियोजन घेतलेलं आहे यावर्षी. तर कशी रिझल्ट आपले न्यूट्रीटॉप कार्बोविटाचे मिळाले ते आपण बघू. बघा एक मिनटं, पूर्ण संत्र्यामध्ये आपण बघू. चला भाऊ दाखवा, पूर्ण झाडं दाखवा तुमचे, कसे रिझल्ट मिळाले ते सांगा.
हे झाड पाहू. हे बघा, अशा प्रकारे रिझल्ट. आणि याची नवती बघा कशी हिरवी आहे पूर्ण, पुरेपूर झाड बघा. आणि भाऊ, एक मिनिट हे दाखवा तुम्ही तुमच्या कसे रिझल्ट तुम्हाला मिळाले ते एक मिनिट व्हिडिओमध्ये दाखवा. दाखवा झाड.
हे बघा, हा पूर्ण चोकोप झालेलं होतं. आता त्याच्यावर फूट पण दिसत आहे आणि नवती पण दिसत आहे.
हे बघा, पूर्ण चॉकअप झालेले होते. आणि हे बघा, पूर्ण झाडावरती नवती निघालेली आहे.
म्हणजे पत्तीगळचं प्रमाण खूप आहे यावर्षी.
यावर्षी पत्तीगळाचं प्रमाण भरपूर आहे.
हो.
तर भाऊ, तुम्हाला हे दोन प्रोडक्ट इथे ड्रिंचिंग केली तुम्ही, 15 दिवस झाले, तर 15 दिवसात तुम्हाला या दोन प्रोडक्टचे रिझल्ट कसे वाटले?
बेस्ट रिझल्ट आले.
बेस्ट रिझल्ट मिळाले ना?
बेस्ट म्हणजे आपण समजा एखादं DAP वगैरे पण देतो ना, तर त्यांनी सुद्धा एवढी नवती निघत नाही तेवढी हे आपण 10-10 लिटर सोडल्याच्या नंतर झाडातली कंडिशन आणि ग्रीनरी खूप छान आली.
खूप छान आली ना?
हो.
ठीक आहे भाऊ, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.